ही कथा आहे मधु आणि कैटभ यांच्या वधाची. तर जगाला पूर आल्यानंतर जेव्हा भगवान विष्णू योगनिद्रेचा आश्रय घेऊन पलंगावर झोपले होते तेव्हा त्यांच्या कानाच्या मेणातून मधु आणि कैटभ नावाचे दोन राक्षस प्रकट झाले आणि ते ब्रह्माला मारण्यासाठी सज्ज झाले. जेव्हा श्री ब्रह्माजींनी त्या दोघांना आपल्याकडे येताना पाहिले आणि भगवान विष्णू योगनिद्रेच्या आश्रयाला झोपलेला आहेत हे देखील पाहिले, तेव्हा त्यांना भगवान विष्णूंना जागे करण्यासाठी त्यांच्या डोळ्यात योगनिद्रेचे स्तवन सुरू केले आणि ते म्हणाले, हे योगनिद्रे, तुमच्या उदराच्या प्रभावामुळेच तुम्ही प्रशंसनीय आहात. मधु आणि कैटभ या भयंकर राक्षसांना जादूच्या कक्षेत ठेवा आणि श्रीहरी विष्णू यांना लवकर जागे करा आणि त्यांना मारण्याची बुद्धी त्यांच्यामध्ये विकसित करा. महर्षी मेधा म्हणाले, हे राजा, जेव्हा श्री ब्रह्माजींनी देवीची स्तुती केली आणि तिला भगवानांना जागे करण्यास सांगितले आणि मधु आणि कैटभ यांना मारण्यास सांगितले, तेव्हा ती भगवान श्री विष्णूंच्या डोळे, तोंड, नाक, बाहू, हृदय आणि छातीतून बाहेर पडली आणि ब्रह्माजींच्या समोर उभी राहिली. त्यांना काय करावे लागले की भगवान श्रीहरी ताबडतोब जागे झाले आणि त्यांच्या दोन्ही राक्षसांना पाहिले, जे खूप बलवान आणि पराक्रमी होते आणि ज्याचे डोळे क्रोधाने लाल झाले होते आणि ते दोन दुष्ट आत्मे भगवान क्रोधित झाले. श्रीहरी पाच वर्षे असुरांशी लढत होते. पहिले ते अतिशय बलवान आणि शूर होते आणि दुसरे म्हणजे महामाया त्यालाही मोहित करून ठेवली होती. म्हणून त्यांनी श्री भगवानांना विचारले, तुमच्या शौर्याने आम्ही दोघे खूप खुश आहोत, तुम्ही आमच्यावर खूप खुश आहात, तर वरदान मागा आम्हाला. देव म्हणाले, जर तू माझ्यावर प्रसन्न असेल तर आता तू माझ्या हातूनच मरशील, मला तुझ्याकडून हेच हवे आहे. तर मधु आणि कैटभ म्हणाले, इथे दुसऱ्या दुसऱ्या वराचा काय उपयोग? महर्षी मेधा म्हणाले, अशा रीतीने जेव्हा तो फसला आणि त्यांच्याभोवती पाणीच पाणी झाले, ते पाणी पाहून मधु आणि कैटभ श्रीहरी विष्णूंना म्हणाले, जिथे पाणी नाही, कोरडी जागा आहे, कोरडी जमीन आहे, तेथेच आम्हाला मारा. तेव्हा श्रीहरी विष्णूंनी त्या दोघांनाही आपल्या मांडीवर झोपवले आणि तिथेच त्यांचा शिरच्छेद केला. अशा रीतीने मधु आणि कैटभ यांचा वध झाला. धन्यवाद.